आणि आज काय विशेष या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवसभरातल्या मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण आज काय विशेषमध्ये बघतो. आज काय विशेषमध्ये आज नेमकं काय विशेष आहे, त्यामध्ये पहिली बातमी महायुती सरकार संदर्भातल्या. पालकमंत्री पदाचं वाटप झाल्यानंतर दोन जागांवरून वाद निर्माण झालाय, त्यावरून सरकारनं काय निर्णय घेतलाय आपण आज काय विशेषच्या माध्यमातून बघूया. दुसरी बातमी सैफ अली खान संदर्भातल्या. सैफला कारण आज लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळू शकतो, या संदर्भातले अपडेट्स सुद्धा आपल्याला या बातमीपत्राच्या माध्यमातून बघायचे. तिसरी बातमी देखील तितकीच महत्त्वाची आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वादात असलेलं प्रकरण वाल्मिक कराडचं, त्याच्या जामीन अर्जावर आज सुनावणी आहे. कोर्ट काय निर्णय देणार, सुनावणी होणार किंवा नाही, या संदर्भातले अपडेट्स आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायचे. पहिली बातमी राजकीय विश्वातून पालकमंत्रीपदासंदर्भातली, तर पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये सध्या वाद रंगलेला आहे आणि हा वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे. नाशिक याशिवाय आता रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती सुद्धा देण्यात आली. मंत्री गिरीश महाजन आणि आदिती तटकरे यांना हा मोठा धक्का मानला जातोय. गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद दिलं त्यामुळे दादा भुसे नाराज, तर रायगडमध्ये आदिती तटकरेंना पालकमंत्रीपद दिलं त्यामुळे भरत गोगावले नाराज. भरत गोगावलेंना डावललं त्यामुळे महाडमध्ये शिवसैनिकांनी थेट रास्ता रोको केला. भुसे आणि गोगावले यांनी आता आपली नाराजी उघडपणे बोलूनही दाखवली. तर बीडच्या पालकमंत्री पदावरून पंकजा मुंडेंनी आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवली. बीडची लेक म्हणून बीडकरांची सेवा करायला मिळाली असती तर मला आनंद झाला असता, हे विधान पंकजा मुंडेंनी केलं. त्यामुळे पंकजा मुंडेंनी अप्रत्यक्षपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे अशी चर्चा सध्या तरी रंगली आहे.
आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता, बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा पाच वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्या बद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे.
तर सध्या आपण पाहतोय पालकमंत्री पद जी आहेत ती दिले गेलेली आहे, मात्र त्यावरून राजकीय राजकारणामध्ये आता खळबळ सुद्धा उडालेली दिसते, तर काहीशी नाराजी सुद्धा दिसते. या संदर्भातल्या आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स पुढे वेगवान स्वरूपात. पालकमंत्री पदाला स्थगिती दिली, त्यानंतर मंत्री आदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे आणि अनिकेत तटकरे यांनी आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतली. रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी भरत गोगावले देखील आग्रही आहे.
काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. कराड विधानसभेमध्ये झालेल्या पराभवाबद्दल न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली. मतदान आणि मतमोजणी प्रक्रियेत अनेक गोष्टी चुकीच्या झाल्या असा आरोप पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज चित्र स्पष्ट होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज अखेरचा दिवस. सातशे एकोणीस उमेदवारांचं नामांकन अर्ज ठरवण्यात आलेला आहे आणि दिल्लीमध्ये तिरंगी लढत सुद्धा यावरून होणार आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये धुक्याची चादर बघायला मिळते. ढगाळ हवामानामुळे थंडी सुद्धा गायब झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे किमान तापमानाचा पारा पंधरा अंशांच्या वर सरकलेला आहे. राज्यात मुख्यतः कमाल आणि किमान तापमानात चढउतार होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. प्लास्टिकचे वाढते दुष्परिणाम पाहता पालिकेने कंबर कसली. आजपासून पालिकेची वॉर्ड स्तरावरती विशेष मोहीम सुरू आहे. बाजार आणि दुकानांमध्ये बंदी घातलेलं प्लास्टिक आढळल्यास पहिल्यांदा पाच, दुसऱ्यांदा दहा तर तिसऱ्यांदा पंचवीस हजारांचा दंड लावला जाणार आहे. चौथ्या वेळी मात्र कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. पुण्यात दहा लाख रुपये घेऊन लग्नास नकार दिल्यानं डॉक्टर तरुणीनं आत्महत्या केली. पल्लवी फडतरे असं आत्महत्या केलेल्या डॉक्टरचं नाव आहे. कुलदीप सावंत असं फसवणूक केलेल्या आरोपीचं नाव आहे. मानसिक धक्क्यातून डॉक्टर तरुणीने विषारी औषध घेऊन आपल्या क्लिनिकमध्येच आपलं जीवन संपवलं. अंबरनाथमध्ये एका भरधाव कारने बाईकवरून जाणाऱ्या महिला डॉक्टरला धडक दिली. यामध्ये ती गंभीररित्या जखमी झाली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. कल्याण बदलापूर मार्गावर चिखलोली परिसरात खरं तर हा अपघात झालेला आहे. डॉक्टर रेश्मा सिद्धार्थ वर्मा असं जखमी महिलेचं नाव आहे. अपघातानंतर कार चालक फरार झाला. अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये कार चालकाविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. अमरावतीमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. अमरावती शहरातील नंदा मार्केट फुटपाथवर झोपलेल्या दोन निराधार वृद्धांना तिघांनी अमानुष मारहाण केली. काठीनं मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली. फुटपाथवर झोपल्याच्या कारणातून मारहाण केल्याची माहिती आहे. भोरजवळ मांढरदेवी मार्गावरील नीलकंठ या गावाच्या हद्दीत दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झालाय. अपघातात दुचाकीस्वार देखील जखमी झाला. उपचारासाठी तो निघून गेला. प्रकरणी अज्ञातावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. बेलापूर ते पेंधर मेट्रोचे वीस जानेवारीपासून सुधारित वेळापत्रक लागू केले जाईल. सकाळी आणि सायंकाळी गर्दीच्या वेळी फेऱ्यांमध्ये वाढ झाली आहे. त्यानुसार दर दहा मिनिटांनी ही मेट्रो धावणार आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार वेळापत्रकात हा बदल करण्यात आलाय असं सिडकोने सांगितलंय.
राज्य परिवहन महामंडळात निविदा प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची माहिती आहे. एक हजार तीनशे दहा गाड्या भाडेतत्वावर घेण्याचे घाट होते, मात्र ही संपूर्ण प्रक्रिया रद्द करावी आणि नव्याने निविदा प्रक्रिया राबवावी ही शिफारस मुख्यमंत्र्यांनी चौकशी समितीला केली आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळामध्ये एकूण मंजूर कर्मचाऱ्यांपैकी निम्मेच कर्मचारी उपलब्ध असल्याची माहिती आहे. त्यामुळे उपस्थित कर्मचाऱ्यांवर कामाचा प्रचंड ताण आहे. वाहतूक सेवा देताना अनेक अडचणी सुद्धा यामध्ये येत आहेत. दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबाच्या मूळ मूर्तीचं जतन करण्यासाठी उद्यापासून पुरातत्व विभाग संवर्धन प्रक्रिया राबवते. त्यामुळे एकवीस ते चोवीस जानेवारीपर्यंत भाविकांना मूळ मूर्तीचं दर्शन घेता येणार नाही. ज्योतिबाची उत्सव मूर्ती कलश मंदिराच्या कासव चौकामध्ये दर्शनासाठी ठेवली जाईल. गुजरातच्या इंटरनॅशनल फायनान्स टेक सिटी अर्थात प्रमाणे महाराष्ट्रात इनोव्हेशन सिटी उभारली जाते. मुख्यमंत्री फडणवीसांनी याची घोषणा केली. राज्यातील स्टार्टअप इकोसिस्टमला चालना देण्यासाठी महाराष्ट्रात गुजरातप्रमाणे इनोव्हेशन सिटी उभारण्याचा निर्णय घेतला गेला. आणि यानंतरची बातमी तापमानासंदर्भातली, कारण राज्यात पुन्हा एकदा थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कारण काही दिवसांपासून अंशतः ढगाळ हवामान आहे, त्यामुळे किमान तापमानामध्ये वाढ झाली आहे. मात्र पुढच्या दोन दिवसांमध्ये किमान तापमानात एक ते दोन अंशांनी घट होण्याचा देखील अंदाज आहे. त्यामुळे राज्यात आता थंडी वाढण्याचा अंदाज आहे. प्रकाश संपूर्ण आकाश जे आहे ते मुख्यतः निरभ्र राहणार आहे आणि सकाळी विरळ धुकं पडेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. गेल्या आठवड्याभरात आता तापमानात प्रचंड चढउतार होतोय, त्यामुळे आजारांना सुद्धा निमंत्रण मिळत असल्याचं सध्या तरी बघायला मिळतं. एकंदरीत तापमानात घट होणार असल्याने वातावरणातल्या बदलांचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. यासोबत इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्समध्ये. यवतमाळमध्ये महिलांमध्ये बंदुकीची क्रेज काहीशी जास्त आहे. आत्मसंरक्षणासाठी आता सातशे शहाण्णव जणांनी शस्त्र परवाना घेतलाय. गृह विभागानं या परवान्यांचं नूतनीकरण केलेलं आहे आणि त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पंधरा महिलांकडे बंदूक असल्याची देखील माहिती मिळते. दहाव्या अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात शांतिनिकेतन हा चित्रपट सर्वोत्कृष्ट ठरला. या चित्रपटाला सुवर्ण कैलास पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. चित्रपटाचं दिग्दर्शक दीपाश Dipankar Prakash यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
Caregiving responsibility of finding the best film of A I F F.
बांगलादेशने खाद्यतेलावरील आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याचं बघायला मिळतंय. त्यासोबतच आयात होणाऱ्या खाद्यतेलावरील व्हॅट कर देखील पंधरावरून पाच टक्के करण्यात आलेला आहे. बांगलादेश सरकारच्या निर्णयामुळे देशात खाद्यतेलाचे दर सामान्यांच्या आवाक्याबाहेर राहतील अशी शक्यता आहे.
बीसीसीआयकडून यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंधरा केंद्रांवर बारा लाख पासष्ट हजार क्विंटल कापूस खरेदी झालाय. अजूनही शेतकऱ्यांचे मात्र आठ कोटींचे चुकारे बीसीसीआयकडे थकलेले आहेत. पुढे आठवड्यामध्ये हे चुकारे अदा केले जातील असं सांगितलं जात आहे. संक्रांतीनंतर फळभाज्यांना मागणी कमी आहे. घाऊक बाजारात फळभाज्यांच्या दरात दहा ते वीस टक्क्यांनी घट झाली. आवक कमी झाली आहे, त्यामुळे गेल्या आठवड्याच्या तुलनेत कांद्याच्या दरात वाढ झाली. अन्य फळभाज्यांचे दर स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. नांदेडच्या मुखेड तालुक्यात मासे पकडण्यासाठी गेलेल्या एका तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेला दुसरा तरुण मात्र बेपत्ता झाला. मासे पकडत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं एकाचा जाळ्यात पाय अडकला आणि दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. वाशिमच्या रिसोड हिंगोली मार्गावर रस्त्याचं काम सुरू असल्याचं एका ठिकाणी दोन अपघात झाले आणि या अपघातामध्ये बारा जण जखमी झाले. दोन जण गंभीर आहे. जखमींमध्ये सात महिलांचा समावेश आहे. सर्व जखमींना रिसोड या ठिकाणच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले आहे. नंदुरबार शहरातील त्रिकोणी बिल्डिंग परिसरात सकाळी एका रिक्षाने मोटरसायकल स्वारला धडक दिली. यानंतर वातावरण तापल्याचं बघायला मिळालं. शहरातील विविध ठिकाणी अफवा पसरली, त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली. छत्रपती संभाजीनगरच्या प्रोझोन मॉलसमोर हानफीज मोबाईल शॉप अज्ञात चोरट्यांनी फोडलेले आहे, तर चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. एकूण चाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमाल त्यांनी लंपास केला. सिडको एमआयडीसी पोलीस सध्या चोरांचा शोध घेत आहेत. रहदारीच्या रस्त्यावर पक्ष्यांना अथवा कबुतरांना खाद्यपदार्थ टाकल्यास दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा अंबरनाथ पालिकेने दिला. कबुतरांच्या विष्ठेमुळे मोठ्या प्रमाणात रोगराई वाढते, त्यामुळे पालिकेने कबुतर